नमस्कार, आज आपण दूध न आटवता एकदम दाटसर अशी ओल्या नारळाची खीर बनवणार आहोत. ही खीर बनवताना दूध जास्त वेळ आटवायची अजिबात गरज नाही आणि सध्या श्रावण सुरू आहे त्यामुळे उपवासालाही चालेल अशी ही खीर आहे. तर खीर बनवताना आपण एक पेस्ट बनवणार आहोत, ती या खीरीमध्ये घालायची आहे, ज्यामुळे आपल्याला दूध जास्त वेळ आटवायची अजिबात गरज नाही. आणि तुम्ही बघू शकता एकदम रबडीदार अशी आपली ही खीर बनवून तयार झाली आहे. चला तर रेसिपीला लगेच सुरुवात करूया. तर इथे आपण दुधामध्ये जी पेस्ट बनवणार आहोत ती सुरुवातीला बनवून घेऊया. इथे दहा ते बारा भिजवलेले बदाम घेतले आहेत. नंतर याच्यात ओल्या नारळाचा चव घालायचा आहे आणि थोडंसं दूध घालायचं आहे. हे मिक्सरला बारीक असं फिरवून घ्यायचं आहे आणि हीच ती पेस्ट आहे आपल्याला खिरीमध्ये वापरायची आहे, ज्यामुळे आपल्याला दूध अजिबात जास्त वेळ आटवायची गरज नाही. तर पेस्ट बनवून तयार आहे. नंतर कढईमध्ये मी दोन चमचे एवढं तूप घातलं आहे. नंतर त्याच्यात आपल्याला अर्धी वाटी ओल्या नारळाचा चव परतवून घ्यायचा आहे. तर मी नारळ कट करून त्याची वरची साल काढली होती, काळा पार्ट काढला होता आणि नारळ मिक्सरला फिरवून घेतला आहे. नंतर याच्यात अर्धी वाटी साखर घालायची आहे. साखरसुद्धा दोन तीन मिनिटे परतवून घ्यायची आहे. आणि खिरीला आणखी जास्त टेस्ट येण्यासाठी इथे दोन चमचे मिल्क पावडर घालायचे आहे. मिल्क पावडरसुद्धा घातल्यामुळे खिरीला लगेच दाटसरपणा येतो. दोन मिनिटे छान हे परतवून झालं आहे. आता याच्यात आपल्याला दूध घालायचं आहे. दूध घालून व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे आणि दुधाला आता उकळी येईपर्यंत वाट बघायची आहे. बारीक गॅसवर सतत हलवत राहायचं आहे. आणि इथे मी आता थोड्या केशरच्या काड्या घातल्या आहेत, त्यामुळे खिरीला छान कलर येतो. तर इथे दूध उकळायला सुरुवात झाली आहे. नंतर याच्यात आपल्याला बनवलेली पेस्ट घालायची आहे आणि व्यवस्थित असं सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता पाच मिनिटे छान आपल्याला खीर ही उकळवून घ्यायची आहे. शेवटी इथे ड्रायफ्रूट्स घातले आहे आणि एक चमचा विलायची पावडर घातली आहे. एकदा छान मिक्स करून घेतलं आहे आणि पाच मिनिटानंतर तुम्ही इथे बघू शकता एकदम दाटसर अशी आपली ही ओल्या नारळाची खीर बनवून तयार झाली आहे. तर श्रावणामध्ये भरपूर उपवास असतात, तेव्हा उपवासासाठी ही अशी ओल्या नारळाची खीर नक्की करून पहा किंवा रक्षाबंधनसुद्धा जवळ आले आहे, रक्षाबंधनासाठी सुद्धा अशी ही ओल्या नारळाची खीर नक्की बनवून पहा. आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा. व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा आणि अजून जर चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की चॅनेलला सबस्क्राईब करा.
भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.